हाय हॅलो जय भीम सर्वांना, स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे नीता गायकवाड. तर चॅनल सगळ्यात अगोदर सांगते तुम्हाला, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे काही व्हिडिओ अपलोड करते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर आजचा व्हिडिओचा म्हणजे सब्जेक्ट असा आहे की काल होता धम्मचक्र परिवर्तन दिन. तर धम्मचक्र परिवर्तन दिन होता म्हणून आम्ही गेलो होतो शॉपिंग करायला, म्हणजे बौद्ध लेणीवरती गेलो होतो. म्हणजे द प्रत्येक वर्षीच जातो आपण, असं नाही की ह्याच वर्षी गेलेला आहे, प्रत्येक वर्षीच गेलो होतो. पण असं काळ नाही आला की मी तुमच्यासोबत मी शेअर करेल माझं रुटीन वगैरे काही, पण आता आहे ऑप्शनला म्हणून म्हटलं चला शेअर करू. तर बौद्ध लेणीवरती जाऊन एक छोटासा ब्लॉग टाकलेला होता मी बौद्ध लेणीचा अगोदरच, म्हणजे टाकणार आहे किंवा टाकलेला आहे. तर त्याच्यामध्ये मी छोटासा ब्लॉग टाकलेला होता, त्याच्यामध्ये स्टॉल वगैरे टाकलेले होते आणि खूप छान जत्रा वगैरे भरली होती बौद्ध लेणीवरती. तुम्ही छत्रपती संभाजीनगरचे असाल तर तुम्हाला माहितीच असेल की आपल्या बौद्ध लेणीवरती किती जत्रा भरली होती काल आणि किती गर्दी होती. तर त्या ह्याच्यामधूनच आम्ही थोडीशी शॉपिंग केलेली आहे छोटी मोठी लहान मुलांसाठी आमच्या. तर घेण्यासारख्या गोष्टी तर भरपूर होत्या, पण याची गरज असते मेन, तर त्यातूनच आम्ही थोडंसं खरेदी केलेली आहे. तर चला तुम्हाला ते गोष्टी काय काय खरेदी केलेल्या आहेत त्या मी शेअर करते तुमच्यासोबत. तर सर्वात प्रथम करते माझ्याच गोष्टीपासून सुरुवात करते, मी काय काय खरेदी केली माझ्या स्वतःसाठी. तर हे एक श्रग केलेला आहे मी खरेदी माझ्या स्वतःसाठी. तर हा श्रग मला अडीचशे रुपयाला बोलले होते ते भैया, पण नेमकं संध्याकाळचा टाईम होता, I think त्यांना बंद करायचं होतं. तर अडीचशे रुपयाचा श्र श्रग मला त्यांनी दीडशे रुपयाला दिलेला आहे. तर मी तुम्हाला घालून दाखवते हा श्रग कसा दिसतोय. छान दिसतोय, मला खूप आवडला म्हणून म्हटलं चला घेऊनच टाकू आपण. तसंही मी श्रग ऑनलाईन वगैरे बघत होतो बघतच होते, पण मला काही म्हणजे इतकं पटत नव्हते, पण हा आवडला मला, ठीक छान दिसतोय. आणि हा मला दीडशे रुपयाला भेटलेला आहे, दीडशे रुपयाला मी घेतला. तर कसा आहे कमेंट करून सांगा. आणि त्यानंतर नाही घेतलेला आहे डोकेदुखीचं काम, कारण लेकरं कमी होते माझं डोकं दुखवायला, त्याच्यामुळे हे एक डोकेदुखीचं कारण घेतलेलं आहे, ढोल घेतलेला आहे मुलांसाठी. आणि त्याच्यासोबत ह्या अशा दोन काड्या पण आलेल्या आहेत. आणि हे ढोल आम्हाला पडलेला आहे शं सॉरी पन्नास रुपयाला, हो पन्नास रुपयाला हा ढोल घेतलेला आहे, मस्त भेटलेला आहे. अजून तरी काय कोणी वाजवलं नाहीये, पण जेव्हा वाजवतील तेव्हा नक्कीच डोकं दुखवणार आहे माझे. तर हा ढोल एक घेतलेला आहे. त्यानंतर न घेतलेला आहे हे एक, सॉरी आत्ताच काढलं मी या पन्नीमधून.
तर हे एक आहे, जेव्हा आपण आंबाडा वगैरे घालतो तर हे एक क्लचर म्हणजे छान असं घेतलेलं आहे. तर मला खूप आवडलं होतं, त्यासाठी घेतलेलं आहे. हे घेतलेलं आहे पन्नास रुपयाला, स्वस्तात मस्त शॉपिंग झालेली आहे. हे पन्नास रुपयाला घेतलेलं आहे. त्यानंतर ना बाळासाठी घेतले मी तीन सॉक्स, कारण थंडीचे दिवस येत आहेत, थंडीच्या दिवसामध्ये सॉक्स गरजेचे असतात, त्याच्यामुळं ना तीन सॉक्सची जोडी घेतलेली आहे पन्नास रुपयाला. हे पण पन्नासलाच घेतलेलं आहे. आणि त्यानंतर ना अनुपसाठी एक पाटी घेतलेली आहे, त्याला घ्यायची होती, ही खूप आवडली होती त्याला. तर ही पाटी घेतलेली आहे त्यांनी. इकडं आपण ड्रॉ करू शकतो असं काही आपण करून, याला इरेजर पण दिलेला आहे, तर ह्या इरेजरने आपण असं रब पण करू शकतो. तर ही पाटी पण आपल्याला पन्नास रुपयालाच भेटलेली आहे. ही पण पन्नास रुपयालाच पाटी घेतलेली आहे, ही अनुपसाठी आहे. आणि त्यानंतर ना हा एक क्यूब घेतलेला आहे. क्यूब आपल्याला वीस रुपयाला मिळालेला आहे. भारी आहे, छान टाइमपास म्हणून कधी बोर वगैरे झालं, कंटाळा वगैरे झाला तर हे घेऊन आलेलो आहे. वीस रुपयाला छान भेटलेलं आहे हे पण. त्यानंतर ना त्याच्या पप्पासाठी घेतलेला आहे सॉक्स, कारण थंडीचे दिवस येत आहेत आणि खरं तर त्यांना सॉक्स लागतातच. तर हे तीन जोड सॉक्स घेतलेले आहेत, आपल्या पन्नास पन्नास रुपयालाच घेतलेले आहेत, छान मिळालेले आहेत, कपडा वगैरे छान आहे एकदम. त्यानंतर घेतलेला आहे हा एक फॅन, ज्याची वाट लावली बाळाने, आणि हा एक हा एक फॅन. तर असे दोन फॅन घेतलेले आहेत, एक अनुपसाठी आणि एक अनुजसाठी. अनुजनी पूर्ण वाट लावली ह्या फॅनची, पूर्ण तोडून फोडून टाकला, खाऊन टाकला त्यांनी. आणि हा आहे अनुपचा फॅन आहे, जो की चांगला आहे. अनुजला दम नाही निघत, सगळं आम्हाला तोडफोड करायची असती घेतलेली वस्तू. घेतल्यासारखं पन्नास मिनिटं पण ही, ही वस्तू त्यांनी वापरली नाही. हे पण पन्नास रुपयाला आणि हे पण पन्नास रुपयाला, दोन्ही मिळून शंभर रुपयाला हे घेतलं होतं, पण याची वाट लावली त्यांनी. चला जाऊ द्या, लहान लेकरू आहे काय आता. आणि हे एक घेतलं होतं वीस रुपयाला घेतलं होतं. ते बबल्स उडतात, असं फुकायचं असतं, ते पाणी असतं याच्यामध्ये, तर असं फुकायचं असतं आणि याच्यामध्ये पाणी असतं. तर हे त्यांनी काय केलं, पूर्ण पालथं केलं, झाकण काढला आणि असं ओतून टाकला डायरेक्टली सकाळी. म्हणजे ना तो घेतलेल्या वस्तू असं घेतल्यासारखं ना त्यांनी जराही यूज नाही केलं, पूर्ण सांडून पिंडून तोडून फोडूनच टाकलेले आहेत. त्याच्या वस्तूची पूर्ण त्यांनी वाट लावली, काहीच यूज नाही करत तो. आणि त्यानंतर ना हे घेतलेलं आहे टिकटॉकच्या पिना, ज्या की मला लागतात वरती लावायला, डोक्याला, केसाला, प्रत्येकालाच लागतात. चला तर ह्या टिकटॉकच्या पिना घेतलेल्या आहेत. त्यानंतर ना हे एक घेतलेलं आहे, आईसाठी घेतलेलं आहे, हो काही आईला हवंच होतं हे, तर हे घेतलेलं आहे पन्नास रुपयाला, छान मिळालंय खूप, म्हणजे मला आवडलं, हे क्यूट दिसतं. तर आईला हवं होतं हे, आईसाठी आणलेलं आहे हे. आणि चला आता याच्यासोबत ना हे छोटे असे कान.
कानातले आहेत, कानातले खूप क्यूट आहेत. कानातले मी यूज करणार, आई गळ्यातले यूज करणार. हे बघू शकता तुम्ही, मस्त क्यूट असे कानातले आहेत. आता सध्या कानात आहेत, जाऊ द्या, नाही तर मी घालून दाखवलं असतं. तर हे कानातले आहे त्याच्यासोबत, ह्या गळ्यातल्यासोबत. आणि नंतर ना बाळासाठी ही एक गाडी घेतली आपण. सा साठ रुपयाला ही गाडी दिलेली आहे त्या भैयानी. साठ रुपये हरमाल चालू होता तिथं. तर अनुज जाईल तिथं वस्तू उचलत होता आणि त्यातून ही एक गाडी उचलली त्यांनी. ही काय गाडी चालत नाही, I think चालती का माहिती नाही, पण ही एक गाडी घेतली त्यांनी साठ रुपयाला. तर अशी भरपूर सारी आपण शॉपिंग केलेली आहे. फक्त पन्नास साठ पन्नास साठ अशा वस्तू आपण म्हणजे हे घेतलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जिनं मला धोका दिला तिथं, ती म्हणजे माझी चप्पल. माझी चप्पल तुटली तिथं जत्रेमध्ये गर्दीत. आणि त्यानंतर ना मग टायमावरती ही मला चप्पल खरेदी करावं लागली. ही घेतली मी शंभर रुपयाला टायमावरती, कारण माझ्या जुन्या चपलीनं मला धोका दिला. जाईल तिथं काही ना काही कोणी ना कोणी धोका देतच, पण यावेळेस स्वतःच्याच वस्तूनी धोका दिला. तर एक चप्पल घेतली मी प शंभर रुपयाला. तर कशी आहे कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला आजचा माझा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी टाकणार आहे. माझ्या डेली रुटीनमधले जे माझी रिअल लाईफ आहे तीच लाईफ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यासाठी तुमच्या सपोर्टची गरज आहे. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा. आयफोन दाखवायचा राहिला ना मेन आयफोन, लहानपणीची आठवण आपली. अनुप दे दे ना बाळा आयफोन. हे बघू शकता तुम्ही, ही लहानपणीची आठवण आहे आपली आयफोन. तर हे लहानपणी म्हणजे जेव्हा आपण जत्रेमध्ये वगैरे जायचं तेव्हा आपण आवर्जून ही वस्तू खरेदी करायची. आता मी आवर्जून मी माझ्या मुलासाठी खरेदी करते ही वस्तू. मला खूप आवडतो हा, लहानपणीपासूनच माझी फेवरेट वस्तू आहे ही, म्हणजे आयफोन आपला. चल छैया छैया गाणं वाजायचं, पण आता ते नाही वाजत आता याच्यामध्ये. चला तर आजचा व्हिडिओ इतकाच, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला बाय, जय भीम सर्वांना. Thank you so much video बघितल्याबद्दल.